रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजमध्ये रंगभूमी दिनानिमित्त बालगंधर्वांना अभिवादन, रंगकर्मींचा गौरव. मिरजेतील बालगंधर्व नाट्यमंदिरात रंगभूमी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आणि स्थानिक रंगकर्मी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात नटसम्राट बालगंधर्व यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन तसेच दीपप्रज्वलन, नटराज व रंगभूमी पूजन करण्यात आले.
ज्येष्ठ रंगकर्मी रवी फलटणकर आणि प्राध्यापक भीमराव धुळुबुळू यांच्या हस्ते राजू सव्वाशे, चंद्रकांत देशपांडे, शुभदा भोगले, तेजस ढेरे आणि अक्षय वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळ बरगाले यांनी केलं, तर धीरज पळसे यांनी सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांनी एकपात्री अभिनय, कविता वाचन, नृत्य, गायन सादर करून रंगभूमीला समृद्ध अभिवादन अर्पण केले. कार्यक्रमाला रंगकर्मी, मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.